राज्यातील आदिवासी विकास विभागाच्या आश्रमशाळांमधली दुरवस्था सध्या चर्चेचा विषय. राज्याचे आदिवासी विकास मंत्री दस्तूरखुद्द विष्णू सावरा यांच्या जिल्ह्यातल्या आश्रमशाळांची काय अवस्था आहे, चला पाहूयात.
हा कुठला कोंडवाडा किंवा गुरांचा गोठा नाही, तर ही आहे डहाणू तालुक्यातील कंदारवाडी इथली आश्रमशाळा. इमारत मोडकळीस आली आहे. मुलांसाठी शौचालय आहे, पण पाण्याची व्यवस्था नाही. कडाक्याची थंडी आहे, पण मुलांना आंघोळीसाठी गरम पाणी नाही. धक्कादायक गोष्ट म्हणजे जिथं गुरंढोरं पाणी पितात त्या ओढ्यावर जाऊन मुलांना आंघोळ करावी लागते. अशीच काहीशी अवस्था डहाणूच्या चळणी आणि मुरबाडच्या सूर्यनगर आश्रमशाळेत आहे. पूरक पोषक आहार म्हणून दिली जाणारी फळं, अंडी, केळी कागदावरच आहेत. साधं 2 वेळा पोटभर जेवण सुद्धा मुलांना मिळत नाही.
काय राहायला?
इमारती नाही. आम्ही घरात राहतो.
आणि आंघोळीसाठी वगैरे कुठे जाता तुम्ही?
आंघोळीसाठी बाहेर जातो.
बाहेर कुठे?
ओढ्यावर.
आणि मग संडास बाथरूमसाठी?
बाहेर.
Palghar तालुक्यातील ढेकाळे आश्रमशाळेला स्वतःची इमारत नाही. पाटबंधारे विभागाच्या क्वार्टरमध्ये मुलं राहतात, तेही पूर्णपणे मोडकळीस आलंय. इथं 252 विद्यार्थ्यांना फक्त 5 शौचालय आहेत. शाळेत शिक्षणाचा बट्ट्याबोळ झाला कारण 250 विद्यार्थ्यांमागे फक्त 3 शिक्षक. त्यामुळे एका वर्गात 2 इयत्तेची मुलं शिक्षण घेतात.
जेवणाची व्यवस्था कशी आहे तुमची?
पोटभर पोटभर नाही.
हा, काय काय देतात जेवणामध्ये?
भात, डाळ, भाजी.
परंतु मग चपाती किती असते? चपाती किती देतात?
एक.
भाजी?
चमची.
म्हणजे पोटभर एवढं मिळतं का?
नाही.
हा, सफरचंद भेटतं?
नाही. नाही.
अंड भेटतं का?
नाही.
आणि ग्रीन सलाड जे काकडी, त्याच्यामध्ये गाजर किंवा इतर जे काही ग्रीन सलाड असतं ते भेटतं?
नाही.
समर्थन संस्थेनं Palghar जिल्ह्यातील 70% आश्रमशाळेत केलेल्या पाहणीत हे धक्कादायक वास्तव समोर आलंय. खरं तर Palghar हा आदिवासी विकास मंत्री विष्णू सावरांचा जिल्हा, पण कधी तो कुपोषणामुळे चर्चेत राहतो तर कधी आश्रमशाळेतील दुरावस्थेमुळे. त्यामुळे आता तरी सरकारचे डोळे उघडणार का हा प्रश्न उरतोच. योगेश माने, ABP Majha, Palghar.
हे झालं पालघरचं, पण पालघरच्या जवळपास किंवा अगदी ठाणे जिल्ह्यातही ज्या काही आश्रमशाळा या सगळ्या वनवासी विद्यार्थ्यांच्या आहेत त्यांची अवस्था खूपच दयनीय आहे.